पटकथा लेखक आणि दिग्दर्शक म्हणून ओळखले जाणारे पुण्यातील 55 वर्षीय आशिष अरुण उबाळे हे नागपूरमधील रामकृष्ण मठ धंतोली येथे आपल्या भावाला भेटायला आले होते. त्यांचे भाऊ सारंग उबाळे हे मठात सेवेकरी म्हणून कार्यरत असून आशिष उबाळे हे मठातील गेस्ट रूममध्ये मुक्कामी होते. दुपारच्या जेवणानंतर त्यांनी रूममध्ये आराम करण्यासाठी प्रवेश घेतला. मात्र संध्याकाळी जेव्हा त्यांचे भाऊ त्यांना बोलवायला गेलेत तेव्हा आशिष गेस्ट रूममध्ये मृतावस्थेत आढळलेत. घटनास्थळी पोलिसांना आशिषच्या मोबाईलमध्ये सुसाईड नोट मिळाली असून त्यात त्यांनी आर्थिक कर्जाच्या तणावामुळे आत्महत्या केल्याचे नमूद केले आहे. या नोटवरून आत्महत्या असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तविला आहे. मात्र आशिष उबाळे यांचा फिल्मी आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मोठा वावर असल्याने ही आत्महत्या की इतर कोणता गूढ यामागे आहे याचा तपास पोलीस करीत आहेत. मृतदेह शवविच्छेदनासाठी सरकारी रुग्णालयात पाठविण्यात आलाय. या घटनेमुळे पुणे आणि नागपूरच्या कलाविश्वास हळहळ व्यक्त होत आहे. एक सर्जनशील व्यक्ती आर्थिक विवंचनेच्या विळख्यात गेला याची तीव्र खंत अनेकांनी सोशल मीडियावर व्यक्त केली आहे.
जानना चाहेंगे, धंतोली के रामकृष्ण मठ परिसर में एक सुसाइड हुआ है, किस तरह कैसे है, क्या है?
आशीष अरुण उबाळे मृतक का नाम है. ये उम्र उनकी 55 साल है. वो सिंहगढ़ पुणे में रहते हैं और मूवीज में लेखक और डायरेक्टर का काम करते थे वो. और उनके जो भाई है सारंग अरुण उबाळे, वो नागपुर में रामकृष्ण मठ है, वहाँ पे सेवेकरी करके काम मतलब रहते हैं, सेवेकरी करके काम करते हैं वहाँ पे. तो ये जो आशीष उबाळे है वो कल रात को वहाँ पे आए थे उनसे मिलने के लिए और फिर उनसे बातचीत वगैरह की तो उन्होंने बोला कि तब नॉर्मल थे, लेकिन दोपहर को उन्होंने खाना वगैरह खाया आज दोपहर को. फिर उसके बाद वो जो गेस्ट रूम में जो वहाँ पे रहते थे वहाँ पे जाके उन्होंने मतलब वो चले गए. फिर 4:30-5 बजे जब वो देखने के लिए गए सारंग, तो उनको वो फांसी लगाए हुए मतलब उनको दिखा.
किस रीजन से किया गया था कुछ?
आशीष उबाळे ने उनके व्हाट्सएप अपने आप को ही मैसेज करके रखा हुआ है कि वो जो उनके ऊपर पैसों का बहुत मतलब कर्जा था और उस वजह से उनकी मानसिक स्थिति बिगड़ी हुई थी, इसलिए वो आत्महत्या कर रहे हैं, ऐसा उन्होंने लिखा है.